नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी पावशेर कारले आणलेले आहेत आणि कारले खूप हिरवेगार आहेत, ताजे ताजे. चला तर आज मी आता भाजी बनवणार आहे याची. चला ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि उभे काप करून घेतलेले आहेत. त्यामधल्या सर्व बिया काढून टाकलेल्या आहेत. आता अजून आपल्याला त्यामध्ये अजून काप करायचे आहेत छोटे छोटे. अशा प्रकारे सगळे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला कारल्याचे. चला तर आता आपण त्याला मीठ हळद लावून घेऊया. सगळं मिक्स करूया मीठ हळद लावून, जेणेकरून त्याला पाणी सुटेल, कडू पाणी निघून जाईल. असे वर खाली करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जाईल. दहा मिनिटे आपण असं ठेवून देऊया सगळं मिक्स करून. बघा दहा मिनिटे झालेले आहेत. सगळं पाणी आपल्याला त्यामधलं काढून टाकायचं आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. सगळं चोळून मी पाणी काढून फेकून देते. आणि आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त शिजवायचे नाहीत. आता मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतेय. अशा प्रकारे स्वच्छ केले आहे दोन पाण्याने. चला तर आता फ्राय करण्यासाठी घेऊया. इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे लाल तिखट टाकून. चला गॅसवर आता एक चमचा तेल टाकला आहे आणि ती चटणी टाकून दिलेली आहे मी. गुळाचा खडा पण टाकून देऊया आणि वरतून कारले टाकून देऊया आणि छानसं आपण मिक्स करून घेऊया. छानसं मिक्स करून घेऊया आपण ते. आणि त्यामध्ये आपण अजून थोडंसं लाल तिखट टाकून देऊया. सर्व चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर झाकण ठेवून देऊया. अशा प्रकारे आपलं कारलं तयार झालेलं आहे.